नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत महत्त्वाचा जो आशय आहे तो म्हणजे संतांची कवने. हे पेपर एक आणि पेपर दोनमध्ये सुद्धा विचारलं जातं. त्यामुळे ह्या ठिकाणी आपण जे महत्त्वाचे आहेत संतांची कवने ते बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही M H G Guru Tech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर आणि लाईक करा. बघा, त्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे, अमृताचा झरा वाहे असे म्हणून भक्तीचे वर्णन कोणी केले आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे संत तुकाराम. दोन नंबरचा प्रश्न आहे, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिले गेले आहे? योग्य उत्तर आहे मराठी. दोन तीन नंबरचा प्रश्न आहे, संत एकनाथ यांची प्रसिद्ध रचना कोणती? योग्य उत्तर आहे भावार्थ रामायण. चार नंबरचा प्रश्न आहे, देह हा मातीचा, जीव हा परमात्म्याचा अंश हा विचार कोणत्या संतांनी मांडला? योग्य उत्तर आहे संत चोखामेळा. पाच नंबरचा प्रश्न आहे, अभंग गाथा कोणत्या संतांची आहे? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. सहा नंबरचा प्रश्न आहे, पांडुरंग ह्या देवतेची उपासना प्रामुख्याने कोणत्या संतांनी केली? योग्य उत्तर आहे वरील सर्वांनी, म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम. सात नंबरचा प्रश्न आहे, माझे मनी रमले पंढरीनाथ हे वचन कोणत्या संतांचे आहे? योग्य उत्तर आहे संत जनाबाई. आठ नंबरचा प्रश्न आहे, कळस ठेविला ज्ञानदेवानी तुका झाला पूर्ण या ओळीतून काय सूचित होते? योग्य उत्तर आहे संत परंपरेचा उत्कर्ष. नऊ नंबरचा प्रश्न आहे, आळंदी हे कोणत्या संतांचे कार्यस्थान आहे? योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचं. दहा नंबरचा प्रश्न आहे, संत सावतामाळी यांनी कोणता व्यवसाय केला? योग्य उत्तर आहे माळीकाम. अकरा नंबरचा प्रश्न आहे, देव माझा मने जनाबाई धरी पंढरीची माळ या अभंगातून काय व्यक्त होते? योग्य उत्तर आहे भक्तिभाव. बारा नंबरचा प्रश्न आहे, नाम घेता फळ मिळे हा संदेश कोणत्या संतांच्या कवनेतून दिसतो? योग्य उत्तर आहे संत नामदेव. तेरा नंबरचा प्रश्न आहे, देह वंदिला जरी अंतःकरण पवित्र नाही या ओळीतून कोणती शिकवण मिळते? योग्य उत्तर आहे भक्तिकृतीतून सिद्ध होते. चौदा नंबरचा प्रश्न आहे, भक्ती अलंकार सोन्याचा माझा भाव पांडुरंगांचा हे कोणत्या संतांचे वचन आहे? योग्य उत्तर आहे संत नरहरी सोनार. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, संत चोखामेळा यांची अभंग रचना कोणत्या विषयाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे भक्ती आणि समानता. सोळा नंबरचा प्रश्न आहे, माझे काही नाही सर्व तुझे आहे गोविंदा या अभंगात कोणती भावना व्यक्त झाली आहे? योग्य उत्तर आहे आत्मसमर्पण.
सतरा नंबरचा प्रश्न आहे, एकनाथी भागवत या ग्रंथात कोणते तत्व मांडले आहे? योग्य उत्तर आहे भक्तियोग. अठरा नंबरचा प्रश्न आहे, नामस्मरणाने मुक्ती मिळते ही शिकवण कोणत्या संतांच्या कवनेतून मिळते? योग्य उत्तर आहे संत नामदेव. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, जोडूनी हात म्हणे वंदे पंढरीनाथा तुझे पाय या ओळीतून कोणता भाव व्यक्त होतो? योग्य उत्तर आहे भक्तिभाव. वीस नंबरचा प्रश्न आहे, काम, क्रोध, लोभ त्या त्यजावे या विचारातून काय बोध मिळतो? योग्य उत्तर आहे दुर्गुणावर विजय मिळवावा. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, नामस्मरण करीत जा पावन होईल मन तुझे या ओळीतून काय शिकवले आहे? योग्य उत्तर आहे नामस्मरणाने मन शुद्ध होते. बावीस नंबरचा प्रश्न आहे, संत नामदेव यांनी भक्तीचे कोणते रूप स्वीकारले? योग्य उत्तर आहे निष्काम भक्ती. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, सावता माळी बाग लावतो पंढरीचा देव पाणी घालतो या अभंगात काय दाखवले आहे? योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजे श्रमाची महानता, कर्मयोगातील भक्ती, देवाची नम्रपणा देवाचा नम्रपणा. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, संत जनाबाई यांच्या कवनेतून कोणत्या भावना प्रकट होतात? योग्य उत्तर आहे सेवा व समर्पण. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, तुका म्हणे माझा विश्वास विठ्ठलची माझा श्वास यातून कोणती भावना व्यक्त होते? योग्य उत्तर आहे भक्तिभाव. पंचवीस नंबरचा सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, जो तो आपला धर्म करावा देव ध सर्वांमध्ये आहे हा विचार कोणत्या संतांचा आहे? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, तुका झालाशी ज्ञानी तुझी सेवा माझी कहाणी यातून काय सूचित होते? योग्य उत्तर आहे संतांची परंपरा. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, संत सावतामाळी यांच्या अभंगातून कोणते तत्व दिसते? योग्य उत्तर आहे श्रम हेच पूजन. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, नाम घेता हरी मिळे पाप सारे नष्ट होई यातून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे नामस्मरणाने पवित्रता लाभते. तीस नंबरचा प्रश्न आहे, संत तुकारामांच्या कवनेचा मुख्य संदेश कोणता आहे? योग्य उत्तर आहे आत्मभान आणि ईश्वर भक्ती. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, सर्व जणांस समभावाने पाहावे हा विचार कोणत्या संतांच्या कवनेत आढळतो? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, देव सर्वत्र आहे हा विचार कोणत्या संतांच्या कवनेत प्रमुख आहे? योग्य उत्तर आहे संत नामदेव. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, जातीपातीचा अभिमान नको हा संदेश कोणत्या संतांनी दिला? योग्य उत्तर आहे संत चोखामेळा. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, संत जनाबाई यांच्या कवनेतून कोणता सामाजिक संदेश मिळतो? योग्य उत्तर आहे स्त्री ही भक्तिमार्गावर चालू शकते.
पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, आपला धर्म कर्म करावा, द परधर्म निंदू नये हा विचार कोणत्या संतांनी मांडला? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, जे जे होईल ते ते चांगल्यासाठी या भावनेचा संबंध कोणत्या संतांच्या विचाराशी आहे? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, संत चोखामेळा यांची कवने कोणत्या विषयावर केंद्रित आहे? योग्य उत्तर आहे समानता आणि सामाजिक अन्याय विरोध, म्हणजे समानता आणि सामाजिक अन्यायाविरोधात. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, नाम घेणे म्हणजे आत्मशुद्धी हा विचार कोणत्या संतांच्या कवनेतून दिसतो? योग्य उत्तर आहे संत नामदेव. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, तुका म्हणे धावा पंढरीला तेथेच खरी समाधी या ओळीतून काय बोध मिळतो? योग्य उत्तर आहे पंढरपूर तीर्थाचे महत्त्व. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, स्त्री पुरुष भेद नाही सर्व भक्त विठ्ठलाचे हा विचार कोणत्या संतांनी मांडला? योग्य उत्तर आहे संत जनाबाई. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भक्ती हीच खरी संपत्ती या विचारातून काय शिकवले आहे? योग्य उत्तर आहे भक्तीने जीवन समृद्ध होते. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, संतांच्या सहवासातच मन शुद्ध होते या ओळीतून काय व्यक्त होते? योग्य उत्तर आहे संत संघाचे महत्त्व. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, संत तुकारामांच्या कवनेत कोणता संदेश केंद्रस्थानी आहे? योग्य उत्तर आहे आत्मज्ञान आणि सदाचार. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, दुर्जनाशी मैत्री नको सज्जनाशी संग करावा यातून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे चांगल्या व्यक्तीचा सहवास घ्यावा. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, संतांच्या कवनेतील समानता हा विचार कोणत्या मूल्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे सामाजिक मूल्य. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, परमार्थ सुख आहे संसारात दुःख आहे हा विचार कोणत्या भावनेशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे वैराग्यभाव. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सत्य अहिंसा प्रेम हे जीवनाचे तत्व या विचारातून कोणते मूल्य अधोरेखित होते? योग्य उत्तर आहे नैतिक मूल्ये. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सर्व जीवात ईश्वर आहे या विचारातून कोणते तत्व दिसते? योग्य उत्तर आहे अद्वैत तत्वज्ञान. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, संतांची वाणी म्हणजे गोडी करावी तिची अनुभूती यातून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे संतवाणी आत्मशुद्धी घडवते. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, भक्ती सेवा आणि सत्य आचरण या तिन्हींचा संगम कोणत्या संतांच्या कवनात दिसतो? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे, सर्वजणांस समान वागणूक द्यावी हा संदेश कोणत्या संतांनी दिला? योग्य उत्तर आहे संत चोखामेळा.
बावन्न नंबरचा प्रश्न आहे, देव भक्तांच्या जाती पाहत नाही या ओळीतून काय स्पष्ट होते? योग्य उत्तर आहे ईश्वर सर्वात समान आहे. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, संत जनाबाई यांच्या कवनेत स्त्रियांसाठी कोणता संदेश दिला आहे? योग्य उत्तर आहे स्त्रीला भक्तीचा अधिकार आहे. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, कर्म करीत राहा देव स्वतःच मदत करील या विचारातून काय शिकवले आहे? योग्य उत्तर आहे कर्मयोगाचे महत्त्व. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, सर्व जीव माझेच रूप आहे हा विचार कोणत्या संतांनी मांडला? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. छप्पन नंबरचा प्रश्न आहे, जात धर्म पंथ याचा भेद न ठेवणे हे कोणत्या संतांच्या तत्त्वज्ञानाशी जुळते? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, संतांची सेवा म्हणजे समाजसेवा या विचारातून काय अधोरेखित होते? योग्य उत्तर आहे भक्ती आणि समाजकार्य यांचा संगम. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, भक्ती मार्गात कोणताही उच्च नीच नाही हा विचार कोणत्या संतांनी मांडला? योग्य उत्तर आहे संत चोखामेळा. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, मानवतेत देवत्व देवत्व आहे हा विचार संतांच्या शिकवणीशी सुसंगत आहे. कोणत्या शिकवणीशी सुसंगत आहे? योग्य उत्तर आहे सर्वाप्रती प्रेमभाव. साठ नंबरचा प्रश्न आहे, दया क्षमा प्रेम हीच खरी पूजा या विचारातून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे मानवी मूल्ये सर्वोच्च आहेत. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, मा मन शुद्ध ठेवले तर देव आपोआप मिळतो या ओळीतून काय शिकवले आहे? योग्य उत्तर आहे अंतःकरणाची पवित्रता महत्त्वाची आहे. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे, संत तुकारामांच्या कवनेत कोणत्या मूल्यावर विशेष भर दिला आहे? योग्य उत्तर आहे आत्मज्ञान आणि सदाचार. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, भक्ती म्हणजे मनाची शुद्धता आणि आत्मबोध हा विचार कोणत्या संतांनी मांडला? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, कर्म केल्याशिवाय फळ मिळत नाही या भावनेशी कोणता संत निगडित आहे? योग्य उत्तर आहे संत सावतामाळी. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, ईश्वर बाहेर नाही तो आपल्यातच आहे हा विचार कोणत्या संतांच्या कवनेत आढळतो? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, ज्ञान आणि भक्ती याचा संगमच खरा मार्ग हे कोणत्या संतांनी सांगितले? योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, जे जे करावे ते देवासाठी करावे या ओळीतून कोणता कोणती भावना व्यक्त होते? योग्य उत्तर आहे निष्काम कर्मभाव. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, नामस्मरणाने आत्मज्ञान प्राप्त होते हा विचार कोणत्या संतांच्या कवनेतून आढळतो? योग्य उत्तर आहे संत ज्ञानदेव. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, सत्य बोलणे, सेवा करणे आणि दया बाळगणे हे कोणत्या संतांच्या शिकवणीत महत्त्वाचे आहे? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. सत्तर नंबरचा प्रश्न आहे, भक्ती हीच ज्ञानाचे मूळ आहे हा विचार कोणत्या संतांच्या तत्त्वज्ञानाशी सुसंगत आहे? योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, संत सत्य आचरणातच देव आहे या ओळीतून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे सत्य बोलणे आणि आचरण करणे हेच भक्ती आहे.
बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, भक्त म्हणजे नम्रता, दया आणि प्रेमाचा सागर या ओळीतून काय अधोरेखित होते? योग्य उत्तर आहे भक्तीतील चारित्र्य आणि विनम्रता. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, संत तुकारामांच्या कवनेत समाज प्रबोधन कसे दिसते? योग्य उत्तर आहे अंधश्रद्धा आणि अन्यायाविरुद्ध संदेश. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, देव त्यातच आहे हा या विचारातून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे श्रम पूजाचे तत्व. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, संत जनाबाई यांच्या कवनेत कोणता समाज संदेश आहे? योग्य उत्तर आहे स्त्रीला समाजात समान स्थान मिळते किंवा त्या ठिकाणी मिळावे. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे, लोभ, राग, मोह, मत्सर हे त्यागावे हा विचार कोणत्या संतांच्या कवनेत आढळतो? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, संत म्हणजे समाजाचे आरसे या विधानाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे संत समाजातील चांगले वाईट प्रतिबिंब दाखवतात. अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, मानवतेची सेवा हीच खरी ईश्वर सेवा हा विचार कोणत्या संतांच्या कवनेत प्रमुख आहे? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे, संतांची शिकवण समाजाला मार्गदर्शन करते या वाक्याचा योग्य अर्थ काय? योग्य उत्तर आहे संत विचार जीवनाला योग्य दिशा देतात. ऐंशी नंबरचा प्रश्न आहे, प्रेम, दया, सत्य हे जीवनाचे मूलभूत मूल्य आहे या विचारातून काय बोध होतो? योग्य उत्तर आहे संतांनी मानवी मूल्यांना सर्वोच्च स्थान दिले. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, एक नारायण सर्वत्र व्यापला या ओळीतून काय व्यक्त होते? योग्य उत्तर आहे सर्व धर्म समभाव. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, नाम घेता मुक्ती मिळते या ओळीतून कोणता भाव व्यक्त होतो? योग्य उत्तर आहे नामस्मरणाचे महत्त्व. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, संत तुकारामांच्या कवनेत लोकशिक्षण कशा प्रकारे दिसते? योग्य उत्तर आहे साध्या भाषेत जनजागृती. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, पंढरीचं नाव घ्यावे तेच खरे धन या ओळीतून काय संदेश मिळतो? योग्य उत्तर आहे भक्ती हीच खरी संपत्ती आहे. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, देव सर्व जीवात वसतो हा या विचाराचा संबंध कोणत्या तत्त्वज्ञानाशी आहे? योग्य उत्तर आहे अद्वैतवाद. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, संत नामदेवाच्या कवनेत भक्तीचा कोणता प्रकार प्रकट होतो? योग्य उत्तर आहे सख्य भक्ती, मैत्रभावाची भक्ती. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, भक्ताला देव साक्षात भेटतो या ओळीतून काय अर्थ स्पष्ट होतो? योग्य उत्तर आहे भक्तीने देवाशी एकरूपता साधता येते. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, संत विचार लोकांपर्यंत पोहोचावेत हे कोणत्या संतांचे ध्येय होते? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, संतांच्या कवनेत भक्ती प्रवृत्तीचे तत्त्वज्ञान कोणत्या माध्यमातून व्यक्त होते? योग्य उत्तर आहे अभंग आणि ओव्या. नव्वद नंबरचा प्रश्न आहे, समाजातील सर्व स्तर एकत्र आणणे हे कोणत्या संतांचे कार्य होते? योग्य उत्तर आहे संत एकनाथ.
एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, आपला जीव देऊनी जो इतरांचा उद्धार करतो या ओळीतून काय दर्शवले आहे? योग्य उत्तर आहे परमार्थ भाव. ब्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, संत कवितेत आत्मविकासाचा मुख्य मार्ग कोणता सांगितला आहे? योग्य उत्तर आहे नामस्मरण व सत्कर्म. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, सद्गुणांचा अभिमान बाळगू नये या विचारातून काय शिकवले आहे? योग्य उत्तर आहे नम्रतेचे महत्त्व. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, संतांचे वचन म्हणजे साक्षात धर्म या ओळीतून काय व्यक्त होते? योग्य उत्तर आहे संतवाणी ही आदर्श जीवनमार्ग आहे. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, संत कवितेत समाजातील कोणत्या मूल्यावर भर दिला आहे? योग्य उत्तर आहे समानता व बंधुता. शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे, आपण करू असे वागावे जे इतरांना करावेसे वाटेल हा विचार कोणत्या संतांचा आहे? योग्य उत्तर आहे संत तुकाराम. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, देवाप्रमाणे समाजसेवा हीच खरी पूजा आहे या हा, हा विचार कोणत्या संतांच्या कवनेतून प्रकट होतो? योग्य उत्तर आहे संत एकनाथ. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, अंतःकरण शुद्ध असेल तरच देवाची अनुभूती होते या विचाराचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे मन शुद्धीशिवाय भक्ती व्यर्थ आहे. नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, संत कवितेत सद्विचाराची जोपासना कोणत्या रूपात केली आहे? योग्य उत्तर आहे अभंग व ओव्या. शंभर नंबरचा प्रश्न आहे, संत कवितेचा अंतिम उद्देश कोणता? योग्य उत्तर आहे समाज कल्याण आणि आत्मशुद्धी. बघा विद्यार्थी मित्रांनो, M H G Guru Tech ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संतांची कवने जो महत्त्वाचा प्रश्न आहे हा महत्त्वाचा प्रश्न आपण एकूण शंभर वेगवेगळ्या संतांच्या कवनेच्या दृष्टिकोनातून बघितलेला आहे. त्यामुळे तुम्ही एवढे शंभर जरी केले तरीसुद्धा पेपरमध्ये प्रश्न विचारल्यानंतर त्याचं तुम्हाला उत्तर देता येईल. धन्यवाद.